भंडारा पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. स्थिर पाण्यात बोटीच्या वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी गुणोत्तर आठास एक आहे. बोटीला प्रवाहाच्या दिशेने चोपन्न किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बेचाळीस किलोमीटर अंतर पार करण्यासाठी चार तास लागतात. बोटीचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर थोडा बेसिक कन्सेप्ट समजून सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओला थोडासा वेळ लागू शकतो. बघा काय दिलेलं आहे, बोटीचा स्थिर पाण्यात वेग दिलेला आहे, बोट, आणि नंतर दिलं आहे वेगाचे प्रवाहाच्या वेगाशी, प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग आणि बोटीचा वेग दिलेला स्थिर पाण्यातील, यांचं काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे तुम्हाला. मी लिहितो इथे आठास एक हे गुणोत्तर आहे. तर आपण काय करूया, ह्याला एक्समध्ये कन्वर्ट करूया, म्हणजे आठ एक्स बोटीचा वेग आहे असं समजा. तर प्रवाहाचा वेग किती आहे, फक्त एक्स आहे. आता ज्यावेळेस प्रवाहाचा, समजा ही प्रवाह आहे, तुम्ही एखाद्या नदी बिदीमध्ये गेला असाल तर थोडा बहुत अंदाज आहे, म्हणजे प्रत्येकालाच अनुभव आहे. जर ही बोट आहे, जर बोट प्रवाहाच्या दिशेने वाहत असेल तर बोट बोटीचा जो प्रवाह आहे तो काय करतो, बोटीला त्या स्पीडने समोर ढकलतो. म्हणजे हा जो प्रवाहाचा वेग असतो, जर तो प्रवाहाच्या दिशेने असेल, प्रवाहाच्या दिशेने असेल तर वेग काय होतात, वेग बेरीज होती यांचे. म्हणजे काय होईल, आपण जर याच्या प्रवाहाच्या दिशेने काढला तर आठ एक्स प्लस एक्स म्हणजे बोटीसोबत प्रवाहाचा पण ॲड होईल वेग, टोटल वेग येईल तुम्हाला किती, नऊ एक्स. पण ह्याच्याच उलट समजा प्रवाह असा चालला आहे ह्या दिशेने आणि बोट जी आलेली आहे आपली ती जाते ह्या दिशेला, तर प्रवाह काय करतो, बोटीला अपोज करतो, म्हणजे काय, त्याला त्या साईडला ढकलतो. पण बोटीचा वेग काय असतो, जास्त असतो, म्हणून काय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला, विरुद्ध दिशेला काय येणार आहे वेग, आठ एक्स. आता हे अपोज करत आहे म्हणजे वजा होईल, वजा एक्स किती येणार आहे, सात एक्स. आता तुम्हाला एक गोष्ट तर कळाली की हा बेसिक कन्सेप्ट होता, तुम्हाला जर माहिती असेल तर वेल अँड गुड, नसेल माहीत तर सांगणं माझं काम होतं. ठीक आहे, एकूण तुम्हाला कळालं की दिशेने, प्रवाहाच्या दिशेने वेग काय झाला, यांची बेरीज झाली, म्हणजे आठ एक्स प्लस नऊ एक्स किती झाले, नऊ एक्स. पण प्रवाहाच्या विरुद्ध जर गेला तर वेग कसा होतो? वजा होतो, म्हणजे आठ एक्स वजा एक्स किती होईल? सात एक्स. हा काय आलेला वेग. आता प्रवाहाच्या बोटीला काय, बोटीला प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने गेलाय म्हणजे किती? चोपन्न किलोमीटर अंतर गेला. आता वेळेचं सूत्र इथे प्र-, किती वेळ लागलेला आहे? टोटल चार तास लागलेला आहे. वेळ बरोबर काय असतं तर अंतर भागीला वेग. तर अंतर किती गेलेलं आहे? चोपन्न किलोमीटर. आणि वेग काय आहे? प्रवाहाच्या जर दिशेने असेल तर नऊ एक्स वेग आहे, प्लस प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेला आहे बेचाळीस किलोमीटर, म्हणजे जायला चोपन्न किलोमीटर गेला आणि येताना बेचाळीस किलोमीटर गेला प्रवाहाच्या दिशेने. असा दोन्ही अंतर पार करायला त्याला एकूण किती वेळ लागलेला आहे? चार तास. तर बेचाळीस किलोमीटर अंतर गेलेलं आहे आणि त्यासाठी प्रवाहाचा विरुद्ध दिशेने गेलेला आहे, म्हणून वेग काय होणार आहे? सात एक्स. आणि दोन्ही मिळून हा जो वेळ लागलेला आहे तो किती असणार आहे? चार तास. तर आता याला भाग देऊया. नऊ सकी चोपन्न, सहा भागीला एक्स प्लस सात सकूम बेचाळीस किती येणार आहे? सहा भागीला एक्स बरोबर चार. हा इथे छेद कॉमन आहे म्हणजे सहा प्लस सहा बारा छेदामध्ये एक्स बरोबर चार. आता हा एक्स आपण तिकडे पाठवूया, म्हणजे काय होईल की इकडे चार एक्स होईल. तर एक्स बरोबर काय होणार आहे? हा चार गुणिला एक्स आहे, तिकडे बारा होता, हा चार तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल तर इथे येईल तीन. एक्सची किंमत काय आलेली आहे? तीन. आता तुम्हाला काय काढायचं आहे? प्रवाहाच्या म्हणजे प्रवाहाचा वेग किती आला? तीन. आणि बोटीचा वेग एक्सची किंमत तीन आलेली आहे, आठ गुणिला तीन म्हणजेच किती? चोवीस. आता तुम्हाला काय विचारलं आहे? जर तुम्हाला बोटीचा प्रवाहाच्या दिशेने फक्त बोटीचा वेग विचारला असता, फक्त जर तुम्हाला बोटीचा वेग विचारला असता तर ऑप्शन क्रमांक दोन बरोबर होतं. पण तुम्हाला काय विचारलं? प्रवाहाच्या दिशेने वेग काढा, तो किती आलेला आहे? नऊ एक्स. नऊ एक्स म्हणजे किती? नऊ गुणिला एक्सची किंमत आहे तीन, किती येईल? सत्तावीस किलोमीटर प्रति ताशी. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला काही डाऊट आहे आणि माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही हा डाऊट पाठवू शकता. हा क्यू आर कोड स्कॅन करा. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण full chapter wise membership available करून देतोय. राईट साईडला हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी शेवटचा राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.